सांगली शहरामध्ये असणाऱ्या रेशन दुकानदारमार्फत नागरिकांना धान्य वितरित केले जाते. सप्टेंबर 2024चे धान्य वितरित केले होते. त्या धान्यात उंदराच्या व घुशीच्या लेंड्या आढळल्या आहेत. तसेच तांदळामध्ये आळ्या असून तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे, अशा तक्रारी नागरिकांमध्ये येत आहेत. त्यामुळे ॲडव्होकेट शिंदे यांनी भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसोबत जिल्ह्याचे पुरवठा अधिकारी श्री आशिष बारकुल यांची भेट घेऊन नागरिकांना वितरित केलेल्या तांदळाचा नमुना दाखवण्यात आला. ताबडतोब रेशन दुकानधारकाकडे असलेल्या मालाची तपासणी करून सदरचे धान्य नागरिकांना देण्यात येऊ नये व वितरित केलेले धान्य परत घेऊन ते धान्य चांगले धान्य देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, शैलजा कोळी, वंदना जाधव, हिना शेख, लीना सावर्डेकर, मनीषा सातपुते, स्नेहजा जगताप, अरुणा बाबर, आशा पवार, सरिता भोसले आदीसह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
सांगली शहरातील अनेक रेशन दुकानामधून जे नागरिकांना धान्य वितरित केलं जातं ते धान्य अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. त्या धान्यामध्ये अक्षरशः उंदराच्या आणि घुशीच्या लेंड्या आहेत, आळ्या आहेत आणि अत्यंत खराब, खाण्यास अयोग्य असा तांदूळ वाटण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या तक्रारी अनेक लोकांकडून आल्या, नागरिकांकडून आल्या. त्याचबरोबर वर्तमानपत्रातून आणि सोशल मीडियामधून अनेक बातम्या फिरल्या गेल्या. त्यामुळं आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसहित आम्ही जिल्ह्याच्या पुरवठा अधिकारी सर आशिष बारकुल यांची आज भेट घेऊन आम्ही त्यांना ते निदर्शनास आणून दिलं. आम्ही या ठिकाणी तांदूळसुद्धा आणून त्यांना दाखवलेला आहे. विविध ठिकाणच्या ज्या तक्रारी आहेत त्या देखील आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. खरं म्हणजे आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पुढाकारानं ज्या वेळेला कोरोना सुरू झाला त्यावेळेला गरीब कल्याण योजनेच्या अंतर्गत म्हणजे पंतप्रधान गरीब कल्याण योजना याच्या अंतर्गत जे अंत्योदय योजनेअंतर्गत ज्यांचे रेशन कार्ड आहे आणि ज्यांना प्राधान्य कुटुंब जे लोक आहेत त्या लोकांकरिता प्रत्येक व्यक्तीला 5 किलो धान्य मोफत देण्यात आलं. आणि आत्ताच 2024 नंतर ज्यावेळेला पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाले तेव्हा येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये सर्वसामान्य गोरगरीब लोकांकरिता हे धान्य मोफत ठेवण्यात आलेलं आहे. आणि अशा वेळेला एकीकडून सरकार गोरगरीब लोकांसाठी धान्य मोफत देत असताना अशा प्रकारचा जेव्हा तांदूळ येतो तेव्हा नेमकं कारण काय यासाठी आज आम्ही जिल्हा पुरवठा कार्यालयामध्ये आलो होतो. त्यांना आम्ही ते निदर्शनास आणून दिलं. तर हा जो तांदूळ आहे तो तांदूळ तातडीनं परत घ्यावा, ज्या लोकांना या ज्या नागरिकांना हा वाटण्यात आलेला आहे तो त्यांच्याकडून परत घ्यावा याची शहानिशा करावी. खरं म्हणजे वेअरहाऊसमधून हा तांदूळ सर्वत्र वाटला जातो, पण CMR या योजनेतून अंतर्गत जिथं जिथं पीक जास्त होतं तांदळाचं त्यामार्फत वर्षातून एकदा हा तांदूळ आपल्याला घ्यावा लागतो. अशा कारणानं आपल्या भंडारा जिल्ह्यातून हा तांदूळ या ठिकाणी आलेला होता आणि तो तांदूळ हा खराब लागलेला आहे, तो तातडीनं परत घ्यावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर अनंत चतुर्थी दिवशी सर्व लोकांना जो शिदा होता, 100 रुपयामध्ये शिदा होता, तो शिदा पुरवणा गरजेचा होता. त्याच्यामध्ये जवळपास 4 लाख आपले शिधापत्रकाधारक आहेत, परंतु त्यातील फक्त 1,96,000 किट या ठिकाणी आलेले आहेत. अद्याप 2 लाख प्रलंबित आहेत, ते तातडीनं मागून घ्यावेत आणि ज्यांना लोकांना मिळाले नाही त्या लोकांना वितरित करावे अशी मागणी आज आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना केलेली आहे. त्यांनी मान्यता त्याला सकारात्मक दृष्टिकोनातून सांगून त्यांनी तो तांदूळ आहे किंवा गहू आहे तो परत घेऊन तो चांगल्या दर्जाचा तांदूळ दिला जाईल असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे आणि लवकरच सगळ्यांना हे किट वितरित केले जातील असं देखील आश्वासन देण्यात आलेलं आहे.